काढा बघू काय या काय स्पेशल बघू बा.
काढ माझे.
हा लाव, चला चला सुरू करा. आणि आजच्या दिवशी तुम्हाला सांगतो, भावापाशी जेवढं काय काय असतं तेवढं बहिणीला देऊन टाकायचं असतं. तर इकडं बारामतीमध्ये रक्षाबंधनचं इकडं स्टॉल लावलं. इकडला रस्ता बंद केल्यामुळं समजा मार्केट दुसरीकडे उठवलेलं आहे. तर इथं ओम राधू मी आलोय राख्या घेण्यासाठी. चला बरं घ्या, चला कसल्या पाहिजे ते बघा. हा तर बघा इकडं हा कृष्णाकडून राधूला हजार रुपये ड्रेस घेण्यासाठी. हा
काय काय
कसल्या बऱ्याच प्रकारच्या राख्यात हो का.
राखी नाही बाबा, हे घड्याळ हो का? ही बघा आई.
तर हो का ही असं कुठली घेतली आपण राखी, हा ही घेतल्या, ही छान वाटते त्या, असं कलर आहेत तर मस्त आहे.
आणि मी बाबा म्हणते ही छान दिसते मला, ही मला आवडली.
तर ही घेतल्या. कुठली घ्यायची राधू, कुठली?
ही नाही हो का, ही ही किती छान दिसते.
हा बरं हे पण घेऊ.
मला
ही राख्या बनवून मला जुनी आठवण आली लहानपणाची, बघितली का? <laughs> हा पहिले म्हणजे पहिले नाही हो, हीच भारी.
मला मम्मी बांधून घ्या. नको बांधून घ्या.
आता घे राधू, चल. ए तुला कुठली घ्यायची? हा पाच.
ओम घे तुला कोणती
हे कार्टूनच्या राख्यात बघा, ओमला आणि कृष्णाला एक एक. तर लाईट लागते, दाखव लाईट लावून. हे काय लागले हो, कोक लागले. हा, कर कर बंद. हा दे ही दोन,
ऐंशी रुपये, ऐंशी ऐंशी रुपये ना हो का?
दोन द्या. हा
शून्यची शून्य, चार आणि चार आठ.
तर इथं आलोय बघा, इथं ह्यांच्याकडून पानं पण घेतोय. आणि दुसरी गोष्ट पानं सुपाऱ्या द्या. मस्त बाई गजरे आहेत बघा, तर दोन गजरे घेतल्यात. हा घे राधो.
पप्पा तुम्हाला माहिती का, तेव्हा मला डान्स डान्स होती का नाही गॅदरिंग, तेव्हा ना मम्मीने ना इथूनच कुठून तरी गुलाब घेतला, मला एक फ्री मध्ये दिलेला.
हा हो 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 गुलाब पण देतात की फ्री. हे काय हो दिलं. हा घ्या.
तुम्ही मला हेच होतं तेव्हा पण.
हा हे <laughs> तर फायनली आम्ही राख्या घेऊन निघालो. इकडे बघितलं
राखी घेतल्या, गजरा घेतल्या, गुलाब सुपारी घेतल्या, पानं घेतल्या.
बराच उशीर झालाय आता आम्हाला. काय करता, निवांत असते रक्षाबंधन आपलं.
तुझ्याकडून काय गिफ्ट घ्यायचं दीदीला? काय हे काय करतं? सक
हे गजर लावू आपण हे महाबुन नाही का
शाळेसाठी उठवतं ना सकाळ? हा बरं बरं ठीक आहे. पॅकिंग करून, हा पॅकिंग करून दे. चला ओमकडून राधूसाठी स्पेशल रक्षाबंधन गिफ्ट.
दुपारी आपण तरी बोलवणार आहे
हा राखी बांधली का ग तू?
नाही रात्री बंद.
होय बर बर. ये नाही ते बांधायला.
हा हा
ओम हाय येत. हा धर नारळ दोन
काय हो पप्पा त्याच्या हातात द्या की माझ्याच हातात सगळं देत आहे.
धर.
नको मला काय नाही बरं ठेवलं. राहू दे असं चांगलं. बाय बाय.
समजा झाला. आता आलो इकडं आ, जगदंबा डेअरी स्पेशल शेटकडे आलो पेढा घ्यायसाठी. नमस्ते शेठ, काय झालं? बर पेढा घेतलाय बघा इथून. सकतचा पेढा. हा धर. पडली होय?
तुम्हाला काय देऊ?
कस काय पडली हो शेठ? ही कस काय पडली?
गाडीवरून पडली, बसली ना नीट, त्याच्यामुळे पडली.
बाब्या पडला काय गाडीवर? ठीक आहे धरा गिफ्ट ठेवा. धर घेऊ. चॉकलेट दिली काकाने, चॉकलेट दिली ना खायला तुम्हाला. चला फायनली मित्रांनो घरी आलोय आता. तर इकडे येताना ओमला, पिवड्याला, कृष्णाला पण घेऊन आलोय. आणि डोग्या माव पण आहे. तर इकडं तयारी चालू आहे.
पप्पा हा गड्या
हा तिथं ठेवा. असं ताट केलेलं आहे प्रियंकाने.
हो का कृष्ण
पान, राखिया, पेड, नारळ, सुपारी वगैरे.
अरे ठेव कृष्ण, मी नसतं बांधत मग.
हा हा ठेवा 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 तिथं ठेवा.
पप्पा
चला
मित्रांनो इथं इथं तयार चालली बघा, बघू शकता तुम्ही.
मला
इथं माय मी पण केले सगळं. कृष्णा पण आहे इथं बघा. कृष्णा कृष्णाने पण सगळं आवरलंय, म्हणजे सगळ्यांनी आवरलंय. दुर्गा पण आहे, मोबाईलच बघते ती तर सारखी. इथं आमची पिऊ हाय.
बस.
पिऊ थांब ना कृष्णा, दोन मिनिट दोन. बघा कृष्णा किती छान दिसतोय, त्याने माळ घातले. बघा आमचं ओमने पण मला गिफ्ट आणून ठेवलंय. कृष्णाने पण आणले, पण त्याने आणलं नाही आता.
चल दुसरं शर्ट नाही काय?
इथून थोडं फाटले पप्पा, इथून थोडं फाटले.
ते घालतोय का घाल म्हणलं त्याला आहे का अक्कल?
सगळीजण आहे इथे, सगळं आहे.
चला बसा.
अगोदर ओम बसतोय त्याच्या मर्जीने करायचा. मी गजरा पण लावलाय, फुल पण लावलंय आणि किती छान दिसते बघ ना.
मामा तरी शर्ट घाल थोडा वेळ तरी घाल ना.
बघू आता.
मग ती खेळण्याची गाडी असू द्या, नाही तर कॅडबरी असो, नाही तर जमीन असो, एस्टेट असो, काय ए ओम्या काय असेल तुझ्या पैसे समजा तिला देऊन टाक,
मम्मी आता काय आता काय करायचं?
पुढे घे, घे पुढं हात.
सारं देऊन टाक, देऊन टाका सारं काय असन ते.
ह्याच्या
पिवड्या पिवड्याचं कसं चालू आहे बघितलं मध्ये. हो का हो का हो का.
थांब पिऊ थांब, तू आणि दुर्गा संगट बांध.
हा चला
आज हे नाही साखर नाही चालली, पेढा नाही चालला त्याला.
पेढा चालत ना ती.
पिवड्या तिथं बस.
त्याला ओवाळ की आधी.
राखी बांधा आधी राखी.
बांधा. राखी बांधते बरं का. राखी कसली बघू दे मला.
लाईटीची.
हा लाईटीची का?
लाईटीची.
त्या अरे तुम्ही टपूनच आहे रे लाईटीच्या ह्याच्यावर.
माझ पण लाईटीची. लाईटीची मम्मी.
पहिल्या ह्याच्यातच बसव, काय नाही अडचण, बसव जोरात. हा आणि लाईट चालू करून दे त्याला.
बस तर.
क कर लाईट चालू. हा तर ही अशी राखी ते. हे थांब की बाबा, बघितलं?
ही पण बांधू का?
बास की एक नको राहू दे.
हा नाही एकच बस.
नारळ दे की. काय सगळं चुकत पान हे सगळं
नारळ दे, पेढा चार.
चालला की.
संगट दे
चालला का?
मग तू नाही ना सांगितलं.
आता असू दे.
हे बघा लहानपणीची आठवण तुम्हाला पण येत असेल. आ द्या.
हा सगळं द्यायचं.
हा
दोन्ही पण हाताला धरले.
खाली बस.
हा थांबा. तर फायनली ओमने गिफ्ट दिलेलं आहे. कुठलं गिफ्ट आहे तुझं?
ही ही
हे गिफ्ट दिलेलं आहे. तर ह्यामध्ये बघायचं गिफ्ट काय आहे ती.
चलो खोल ना कृष्ण इकडे.
हा खोलायचं का? परत खोलू, आधी आधी कृष्णाच होते.
हा नको नको. अरे ओम थांब.
हा चला आता कृष्णाला ओवळायचं इकडं बरं का.
टोपीनं हे असं झालं मळालेले दिसते.
आता यांचा फोटो काढून घेतो या. हम्म. चला बांधा.
पैसे.
लाय दाखव राखी कसली तुझी. अरे वा वा छान छान, जय भूमाची राखी.
पप्पा इकडे बघा बघा.
हा
काही बंद कोणतं
ओके.
पेढा जरा.
चारा पेढा चारा.
आता हे कर सुपारी पान नारळ एका ते.
कृष्णाची टोपी नीट कर ग प्रियंका, कृष्णाची टोपी नीट कर. हे कल्ल्या साईडनं
आज गुरुवार व्हायचा असं.
उलटी झाली का टोपी?
पालिकनं हे झाली चिमली.
आता
हा बस.
ह्याच्या सुपारी नारळ द्या आधी.
नारळ सुपारी घ्यायचं, कृष्णाच्या हातात द्यायचं, पेढा चारायचा, पेढा चारायचा त्याला.
पेढा चालला.
चारला का? चारला. हा, राखी बांधली, राखी बांध आता. हा राखी कसली त्या कृष्णाची?
अगं दुर्ग थांब ना. तसलीच आहे सेम. त्या हातात असते ना.
हा त्या हातात
अरे त्या हातात असते कृष्णा.
कृष्ण ऐकत पडू दे नाही का असू दे बांधे हातात.
तर सुपारी गेली तिकडं.
बरं असू दे बांधते नाही कोणाचं ऐकत.
हम्म, कसं आहे
हम्म. तर फायनल राखी बांधली राधूने इकडं. हा चला ओवळा. हा तर राधू ओवळा. ए बस तिथं जा ओमा, बस माग. चला बसा. ए जा दुर्गा बस. हा आता कृष्णाचं गिफ्ट बघू काय या.
पैसे.
फायनली राधूनी कृष्णाला ओवळलेलं आहे आणि अशी टोपी वगैरे घालून मस्त पैकी. राखी पण छान छान आहे. दाखव राखी, लाईट लावून दाखव.
माझी चालू आहे.
अशी लाईट आहे त्यामध्ये इकडं. तर अशी राखी बांधलेली. आता कृष्णाकडून काय गिफ्ट आहे राधूला? रा हातच करते लगेच, हात करते. हा अयो पैसे बाबा.
पैसे.
कृष्णा किती टाकतो या? हा का निघतात का नाही त्यातनं? हा निघतात का? पिवडी कशी बघते बघा. हा दमाने काढ हटन.
हा
मी काढतो पहिली गोष्ट.
हा काढ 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 हा काढ का एक काढ, एक नोट काढ आणि दीट.
दे इकडं काढते, थांब दे. तिथं लब्बर आहे ना त्याच्यामुळे.
पैसे निघणार.
थांब, मी देते काढून मला.
दुर्गा कशी बघते बघा.
दोघांचं लय लक्ष आहे पैशावर.
हा टाक तिला आणि चल ए, राधू. हा
पिवड्या सगळी खातात एक एक एक.
होय. हा
दिया.
हा ठेवू. हा हजार रुपये दिलेले आहेत कृष्णाने.
दोन दोन नोटा.
अरे वा वा, छान छान छान. हं, तर ओवळा. हा झालं ह्यांचं ओवळून. हं, ओके चला आता कोण बसतंय? हा नोटा लगेच काढून घेतल्या का?
आता
कोण उचल म्हणून होय.
आरो.
हा आरव बस चला.
चला बसा, जा, जा.
आणि आरव दरवर्षी इकडं. आता ही तुम्हाला माहिती आहे आरवच आहे आपला, तर अश्विनी ताईंचा मुलगा. तर त्रिशा कुठे आहे? गेल्या वर्षी पण राख रक्षाबंधन दरवर्षी रक्षाबंधनला ही असतो या राखी बांधतोय. इकडे बघितलं का? हा चला आता बघूया आरव आरवला राखी बांधती या.
टोपी तर घाल ना.
टोपी कुठे आहे बघ.
राहू द्या.
पेड़ पेड़ खाने का.
वा मा जरा गप्प बस.
हं, चला बांध त्याला राखी.
चांगलं वाले खो, चांगलं वाले खो, चांगले वाले खो.
हा मग राधू शिकले गाड्या द्यायला. हा बघा इकडं, थांबा आता फोटो काढतो. तर इकडं राखी बांधते. राखी कशी दाखव. हा अशी छान राखी.
दुपारी झाली. बाबा मला नाही येत बांधाय, मला नाही येत बांधाय.
हा येते बांधायला,
मला इथे बांधाय.
बांधा.
मी बांधू का दादा?
बापी घेऊ काय?
हम्म, तसेच बस.
तर आरवनी सुद्धा राधूसाठी खाऊसाठी पाचशे रुपये दिले, तर बघितले का? Thank you man.
Thank you.
हा चला राधूला किती झालं? दीड हजार रुपये झाले बाबा. काय करायचं आता?
हजारचे नोट झाले हजारच्या.
हा चला.
गच्चा टाकणार.
तर अशा प्रकारे रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे इथं. तर आता इकडं बघूया, इथं आरव पण आहे. त्रिशा कुठे या?
त्रिशा घरी.
घरी का? इथं कृष्ण आहे आणि ह्यांनी गिफ्ट दिलेले राधूला. काय आहे ते बघू आपण ओपनिंग करू.
माझे गिफ्ट पिवड्याने इकडून खोलले, पिवड्याने खोलले मगाशी इथून.
हा खोले. हा काढ बरं, काढा काढा बघू आपण,
माझे गिफ्ट बघ कसं भारी. अरे कृष्ण थांब ना.
काढा. भावाकडनं बहिणीसाठी काढा बरं, काढा
बघ माझं गिफ्ट. अरे ओम थांब. माझं गिफ्ट आहे. बघा मी काय दिलंय, मी काय दिलंय तुम्ही.
काढा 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 काढा. काय अ- अयो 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 काय आहे?
अलाराम.
बारकुस घड्याळ आहे. आता ही घड्याळ कशासाठी दिलंय सांगतो तुम्हाला ही गिफ्ट. तर ही अलारामचं घड्याळ आहे, अलाराम वाजतो. दिदी तू शाळा चुकू नको, पहाटे उठायचं, हे उठ वाजलं की उठायचं.
गब्बस थांब थांब.
चालू कर का?
ह्याचं बटन आहेत पाट्या, असं वाजतं.
गजर पण लावलाय.
आणि इथं माझं बटन आहे.
छान आहे गिफ्ट. गिफ्ट कसं वाटलं ते नक्की सांगा. चला, तुम्हा सर्वांना वाघमारे फॅमिलीकडून रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सर्व बहिणींना. जेवढे यूट्यूबर आहेत, जेवढे यूट्यूबच्या माध्यमातून मला बघतात, अं, जे आमच्यावर मना हे करतात, प्रेम करतात, त्या सर्वांना तुम्हाला सांगतो रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.